नमस्कार मित्रांनो, या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती शासनाकडून 6000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, हे 6000 रुपये शासनाच्या दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. यामध्ये एक योजना आहे मित्रांनो केंद्र सरकारची आणि दुसरी जी योजना आहे मित्रांनो ती आहे राज्य सरकारची. अशा दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या महिन्यामध्ये 6000 रुपये जमा होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो कोणत्या दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6000 रुपये या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया की शासनाच्या कोणत्या दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये 6000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, पहिली जी योजना आहे ती आहे केंद्र सरकारची आणि ती योजना आहे मित्रांनो pm kisan Samman Nidhi योजना. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 16व्या हप्त्याचे 2000 रुपये हे जानेवारी महिन्यातच जमा केले जाणार आहेत. कारण की मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी शासनाकडून नियोजन सुरू करण्यात आलेले आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी शासनाकडून विशेष मोहीम सुद्धा 15 जानेवारीपर्यंत राबवली जात आहे मित्रांनो. आणि या मोहिमेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार कार्डला लिंक नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांची eKYC झाली नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांचे भूमी अभिलेख नोंदी या अद्ययावत नसतील अशा प्रकारच्या त्रुटी या शेतकऱ्यांच्या पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम शासनाकडून राबवली जात आहे. आणि ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर 20 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान या योजनेअंतर्गत 16व्या हप्त्याचे वितरण हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती केले जाणार आहे. आणि या योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यातच 20 जानेवारी ते 30 जानेवारी दरम्यान जमा केला जाऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी जी योजना आहे मित्रांनो ती आहे राज्य शासनाची आणि ती योजना आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिला हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि या योजनेअंतर्गत मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुसरा हप्ता वितरणाचा तसेच तिसरा हप्ता वितरणाचा कालावधी सुद्धा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्यासोबतच या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे तसेच तिसऱ्या हप्त्याचे वितरण सुद्धा जानेवारी महिन्यातच करण्यात येण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो दोन्ही योजनांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचे 2-2 हजार असे 4000 रुपये तसेच pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 असे एकूण 6000 रुपये या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे पैसे देण्यासाठी शासनाकडून नियोजन हे करण्यात आलेले आहे. त्यामुळे या दोन्ही योजनांचे पैसे सोबतच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याबाबतची माहिती मिळाली आहे. आणि म्हणून आता या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या दोन्ही योजनांच्या माध्यमातून 6000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना 15 हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत त्या शेतकऱ्यांना आता यापुढील 16वा हप्ता सुद्धा रेग्युलर मिळणार आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला नसेल आणि त्यांनी नंतर आपले बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक केले असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा थांबलेला हप्ता या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना 15वा हप्ता हा बँकेचा प्रॉब्लेम असल्या कारणाने किंवा भूमी अभिलेख नोंदी ह्या अद्ययावत नसल्या कारणाने मिळालेला नसेल त्यांनी सुद्धा जर ही कामे केलेली असतील तर आता या जानेवारी महिन्यामध्ये त्यांना 16व्या हप्त्यासोबत मागचा राहिलेला हप्ता सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक केले नसेल किंवा आपल्या भूमी अभिलेख नोंदी या अद्ययावत केल्या नसतील, तसेच आपली eKYC पूर्ण केली नसेल तर ही तिन्ही कामे लवकरात लवकर करून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. तरच तुम्हाला या दोन्ही योजनेअंतर्गत या महिन्यामध्ये 6000 रुपयाचा लाभ हा मिळू शकतो.